22 एप्रिलला काश्मीरच्या Pahalgam इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला, तर 20हून अधिक जण जखमी झाले. दहशतवाद्यांनी तिथं पर्यटनासाठी आलेल्या निष्पाप नागरिकांना ठार मारलं. हल्ल्यानंतर दहशतवादी तिथून फार कमी वेळेत पसार झाले. त्यामुळं या हल्ल्यामागं मोठं प्लॅनिंग असल्याची शक्यता वर्तवली जात होती. आता या हल्ल्याप्रकरणी स्थानिक पोलिसांनी FIR दाखल केली आहे. यामधून बरीच माहिती समोर आली आहे. हल्ल्याचा तपास NIA करत आहे. माहितीनुसार दहशतवाद्यांना स्थानिक दहशतवादी ग्रुपनं मदत केली. याशिवाय दहशतवाद्यांनी हल्ल्यासाठी कसं नियोजन केलं होतं याचं टूलकिटही आता समोर आलंय. या हल्ल्याचं पाकिस्तान कनेक्शन स्पष्ट झालं असलं तरी यामागं चीनचाही अप्रत्यक्षपणे हात असल्याची चर्चा होतीये. पहलगामच्या हल्ल्याप्रकरणी दाखल FIR मध्ये नेमकं काय आहे, दहशतवाद्यांचं हल्ल्यासाठीचं टूलकिट काय होतं, त्यांनी आपापसात संवाद कसा साधला, या सगळ्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Pahalgam हल्ल्याप्रकरणी दाखल झालेल्या FIR मधून अत्यंत महत्त्वाची माहिती समोर आली. FIR नुसार पहलगामचा हल्ला 22 एप्रिलच्या दुपारी झाला. त्यानंतर 10 मिनिटांनीच या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली होती. हल्ल्यात दहशतवाद्यांनी पहिली गोळी दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी झाडली. त्यानंतर 2:30 पर्यंत हा हल्ला सुरू होता. त्यानंतर सर्व दहशतवादी पसार झाले. या हल्ल्यात दहशतवाद्यांनी फक्त पाकिस्तानी शस्त्र वापरली होती. ती शस्त्र फुल्ली ऑटोमॅटिक होती. तसंच या हल्ल्यात लोकांना ठरवून टार्गेट केल्याचं सांगण्यात येत असलं तरी FIR मध्ये दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केल्याचं नमूद केलंय. या सर्व हल्लेखोरांना पाकिस्तानमधून सूचना केल्या जात असल्याचंही सांगण्यात आलंय. तसंच हल्ल्याची योजना कुठं आखण्यात आली होती हे देखील FIR मध्ये सांगण्यात आलंय. FIR नुसार पाकिस्तानात बसलेल्या हँडलर्सनं या हल्ल्याची संपूर्ण योजना आखली होती. दहशतवाद्यांना भारतात प्रवेश करण्याचा मार्गही त्यांनीच ठरवून दिला होता. या हँडलर्सनी दहशतवाद्यांना शस्त्रही पुरवली होती. या हल्ल्यानंतर एकूण 8 कलमांखाली FIR दाखल करण्यात आलाय. हा FIR UAPA आणि भारतीय न्यायसंहितेच्या कलम 103, 109, 61, 7, 27, 16, 18 आणि 20 अंतर्गत दाखल करण्यात आलाय. आता NIA या FIRच्या मदतीनं हल्ल्याचा तपास करत आहे. NIAनं हल्ल्याचा सीन रिक्रिएट केलाय. शिवाय घटनास्थळाचं 3D mapping करून अनेक पुरावेही जमा केलेत. गुरुवारी NIAचे प्रमुख सदानंद दाते यांनी Pahalgam इथं जाऊन संपूर्ण घटनाक्रम जाणून घेतला. त्यांनी या घटनेची संपूर्ण माहिती घेत सर्व अहवाल पाहिलेत. आता NIAनं दहशतवादी आले कसे, ते पाकिस्तानात परतले की इथंच कुठेतरी लपून बसलेत या दृष्टीनं तपासाची सूत्र हलवण्यात येत आहेत. तपासात Pahalgam हल्ल्यासाठी स्थानिक तरुणांचं नेटवर्क तयार करण्यात आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार NIAनं जम्मू काश्मीरमधील हुरियत नेत्यांच्या ठिकाणावर छापेमारी केली. तसंच या नेत्यांच्या कॉल रेकॉर्डची तपासणीही करण्यात येणार आहे. आता या हल्ल्याच्या तपासात काही थेरी तयार करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्या थेरी नक्की काय आहेत हे आपण पाहूया.
या थेरीनुसार दहशतवादी Pahalgam परिसरात हल्ल्याच्या 2 ते 3 दिवस आधीच दाखल झाले होते. पण 20 आणि 21 एप्रिलला पाऊस पडल्यानं पर्यटकांची संख्या कमी होती, त्यामुळं दहशतवाद्यांनी हल्ला केला नसावा. मात्र 22 एप्रिलला पाऊस नव्हता आणि ऊनही चांगलं पडलं होतं, त्यामुळं बैसरन खोऱ्यात पर्यटकांची संख्या वाढली होती. त्यावेळी तिथं फारशी सुरक्षाही नव्हती. हीच बाब दहशतवाद्यांच्या पथ्यावर पडली. वाढलेले पर्यटक आणि नसलेली सुरक्षा पाहून दहशतवाद्यांना बैसरनमध्ये हल्ला करण्याची संधी मिळाली, अशी ही शक्यता आता वर्तवली जाते. आता या थेअरीनुसार जर दहशतवादी हल्ल्याच्या 2 ते 3 दिवस आधी घटनास्थळी दाखल झाले असतील, त्यांना कुठेतरी मुक्काम करावा लागला असेल. त्या आधारे NIA आता पहलगामच्या हॉटेल्सची झाडाझडती घेत आहेत. परिसरातल्या CCTVची तपासणी देखील सुरू आहे. यासह दहशतवाद्यांना परिसरातील गावातल्याच कुणीतरी आसरा दिला होता का हेही तपासलं जात आहे. सध्या स्थानिक व्यावसायिकांचे जबाब नोंदवले जात आहेत. आतापर्यंत 120 प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवले गेलेत. आता दहशतवाद्यांनी हा हल्ला यशस्वी करण्यासाठी वापरलेल्या टूलकिटची माहिती आता समोर आली आहे. त्या टूलकिटमुळेच हे दहशतवादी हल्ल्यानंतर फार कमी वेळेत पसार झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच त्यांना हल्ल्यासाठी स्थानिक ग्रुप्सची विविध प्रकारे मदत झाल्याची शक्यताही वर्तवली जाते. दहशतवाद्यांना पाकिस्तानमधल्या हँडलर्सनं जे धडे दिले होते ते या टूलकिटमध्ये असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच दहशतवादी आणि स्थानिक ग्रुप्समधील संवादासाठी असलेले काही कोडवर्ड्स आणि नकाशेही यात आहेत. या टूलकिटनुसार दहशतवाद्यांच्या अनेक गुप्त बैठका झाल्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. या बैठकांसाठी जिथं जास्त वर्दळ नाही अशी एकांत जागा निवडावी, ते ठिकाण शासकीय इमारतींपासून दूर असावं, जसं की स्मशानभूमी किंवा एखादी बाग. तिथं एकत्र येऊन वस्तू, शस्त्र आणि माहितीची देवाणघेवाण करावी. सगळ्या वस्तू निर्धारित वेळेत पोहोचवल्या जाव्यात. साहित्य, शस्त्र जिथं ठेवाल ती जागा जिथं राहताय तिथून दूर असावी. हातात घड्याळ आणि पायात चांगले बूट असावेत. कोणतंही सामान ड्रॉप करण्यापूर्वी तिथं विशिष्ट खूण करावी, त्यामुळं ती घेणाऱ्याला वस्तूंची ओळख पटेल. शिवाय इस्लामिक पोशाख परिधान करू नये. पाश्चात्य, आधुनिक किंवा स्थानिकांसारखे कपडे घालावेत, जेणेकरून कुणालाही संशय येणार नाही. या सूचना दहशतवाद्यांना देण्यात आल्या होत्या. या सूचनांचंच पालन करून दहशतवादी हल्ला करण्यासाठी पोलिसांच्या वेशात आले असं आता बोललं जात आहे. दहशतवाद्यांना शस्त्रांसह इतर वस्तूंच्या माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी काही कोडवर्डही ठरवून दिले होते. त्यातले 4 कोडवर्ड पुढे आलेत. साहित्य किंवा शस्त्र पोहोचवता आली नाहीत तर दहशतवाद्यांकडून बिझी हा शब्द वापरला जात होता. शस्त्र किंवा साहित्य पोहोचवण्याच्या ठिकाणी धोका असेल तर खतरा हा शब्द वापरला जात होता. आता तिथं कुणीही जाऊ नये, आपण संरक्षण यंत्रणेच्या रडारवर आहोत असा त्याचा अर्थ होता. साहित्य योग्य ठिकाणी सुरक्षित पोहोचल्यास त्याला ड्रॉप असं म्हटलं जात होतं आणि साहित्य मिळालंय किंवा ठरलेल्या ठिकाणाहून उचललंय असं सांगण्यासाठी पिक्टअप असं म्हटलं जात होतं. या टूलकिटप्रमाणे दहशतवाद्यांनी संवादासाठी भारतात बॅन असलेल्या चीनी कंपन्यांच्या ॲप्स आणि फोन्सचा वापर केल्याचंही पुढे आलंय. या माध्यमांमधून संवाद साधत दहशतवाद्यांनी गुप्तचर यंत्रणांना चकवा दिला का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय.
दहशतवाद्यांनी पाकिस्तानमधल्या हँडलर्सशी बोलायला वापरलेले ॲप्स भारतानं गलवान खोऱ्यातल्या संघर्षानंतर 2020 मध्येच बॅन केले होते. तसंच घटनास्थळी तपास करताना NIAला चीनी बनावटीचा हुवेई कंपनीचा सॅटेलाइट फोन आढळला. हा स्मार्टफोन मेट 60 प्रो P60 या सिरीजचा तर नोवा 11 अल्ट्रा या मॉडेलचा आहे. तो चीनच्या टियानटॉंग 1 या सॅटेलाइटच्या नेटवर्कशी थेट जोडला जातो. विशेष म्हणजे हे फोन चायना टेलिकॉमच्या सिम कार्ड्सवरच चालतात. यामध्ये सॅटेलाइट अँटेना आणि विशेष चिप्स असल्यानं ते थेट सॅटेलाइट नेटवर्कशी जोडले जातात. हे फोन जिथं रेंज नसेल तिथेही उत्कृष्ट पद्धतीनं काम करतात. हे सॅटेलाइट फोन स्थानिक दूरसंचार यंत्रणेच्या कक्षेत डिटेक्ट होत नाहीत. आता चीनच्या फोनला आपल्याकडे बंदी असल्यानं तो पाकिस्तान किंवा इतर देशातून भारतात तस्करी करून आणल्याचं बोललं जात आहे. त्याचा तपास करण्यासाठी NIA कडून पाश्चिमात्य देशांच्या गुप्तचर यंत्रणांची मदत घेतली जाते. दरम्यान या फोनमधील सर्व संवादाचं डिकोडीकरण चीनला करता येतं, मात्र त्याबाबत चीननं भारताला माहिती दिली नाही. त्यामुळं या हल्ल्याला चीनचा पाठिंबा होता का असाही संशय व्यक्त केला जातोय. NIAनं हल्ल्याशी संबंधित स्थानिक ग्रुप्समधील एका व्यक्तीला अटक केली आहे. त्याच्या चौकशीत दहशतवादी घटनास्थळी आधीच दाखल झाल्याची माहिती देखील पुढे आली आहे. तपासात असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मते दहशतवादी 15 एप्रिलला पहलगाममध्ये पोहोचले होते. त्यानंतर त्यांनी बैसरन खोऱ्यासह 4 पिकनिक पॉइंट्सची रेकी केली होती. यात बैसरनसह अरू व्हॅली, अम्युजमेंट पार्क आणि बेताब खोऱ्यातल्या एका पॉइंटचा समावेश होता. या सगळ्या ठिकाणांवर दहशतवाद्यांनी नजर ठेवली होती, पण त्या परिसरात सुरक्षा व्यवस्था जास्त होती. त्यामुळं दहशतवाद्यांनी अरू व्हॅली, अम्युजमेंट पार्क आणि बेताब खोऱ्यात हल्ला केला नाही. बैसरनमध्ये सुरक्षेचा अभाव होता, त्यामुळं दहशतवाद्यांनी तिथं गोळीबार केल्याचं सांगितलं जात आहे. पहलगामच्या हल्ल्यानंतर सध्या NIA कडून याचा कसून तपास केला जातोय. पहलगाम परिसरात हल्ल्यापूर्वी 3 सॅटेलाइट फोन वापरल्याचे पुरावेही समोर आलेत. आतापर्यंत 2500 व्यक्तींची चौकशी करून त्यातल्या 186 जणांना पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आले. तर दुसरीकडे भारतीय सैन्याकडून गेल्या 10 दिवसांपासून दहशतवाद्यांचा कसून शोध सुरू आहे. हल्ला कसा झाला हे स्पष्ट झालं असलं तरी दहशतवाद्यांचा शोध कधी लागणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.